आमच्या हक्काच्या भाजप सरकार की हिटलरशाही नहीं चलेगी. भाजप सरकार की हिटलरशाही नहीं चलेगी. भाजप सरकार की हिटलरशाही नहीं चलेगी.
मार्क्सवाद लेनिनवाद जिंदाबाद.
मार्क्सवादी महिला संघटनेच्या सचिव आरती डावरे आणि संगीता खांजोडे, नैना गिंबल, इंदू ढेंडा आणि सोनाली प्रधान, सुनील प्रधान, सर्व वनिता घाटाल, सर्व कमिटी, सर्वांची नावं नाही, रमा तारवी राज्य कमिटी सदस्य, सर्व उपस्थित. हा मोर्चा आणि वाडा तालुका कमिटी, विभाग सेक्रेटरी, सर्व विभाग, आबिट विभाग, आबिटघर विभाग आणि गारगाव विभाग, सर्व विभाग सेक्रेटरी.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.